मित्र आहे म्हणून देतोय. लय सोपं असतं editing.
Once more! Once more! Once more!
मित्र आहे म्हणून सोपं असतं editing बिडिटिंग.
जय शिवराय मित्रांनो, आता जर तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला तो क्रिएट करण्यासाठी तुम्हाला alight motion ची गरज लागणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो alight motion डाउनलोड करून जे काय दोन्ही प्रिसेट दिलेले आहेत त्या दोन्ही प्रिसेट तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत alight motion मध्ये. आता जी काय आपली बीट मार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. तर बीट मार्कवरती आल्याच्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस बघायला मिळून जाईल. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीला यायचे प्लसवरती जायचे, मीडियममध्ये जायचं आहे, इथून मटेरियलचा फोल्डर जे आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. मटेरियलमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो जे काय फोटो तुम्हाला यूज करायचा आहे तो फोटो तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे फोटो जो आहे तो सिलेक्ट केलेला बघू शकताय. तर हा जो फोटो मी तर डेमोसाठी यूज करत आहे, तुम्ही तुमचा स्वतःचा फोटो इथे ॲड करू शकताय. फोटो ॲड करायचा आहे, समोरच्या बीटवरती यायचं आहे, ह्या ह्या ऑप्शनने एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो वाढून घ्यायचा आहे. नंतर वरील तीन डॉटला जायचं आहे आणि फिल कॉम्पोजिशन एरिया ह्यावरती सेट करायचं आहे. बघू शकता आपला जो फोटो प्रॉपर पूर्ण स्क्रीनवरती सेट झालेला आहे. नंतर डबल सुरुवातीला यायचं, प्लसवरती जायचं, मीडियममध्ये जायचं आहे. मी एक तुम्हाला पी एन जी क्रिएट करून दिलेला आहे. अशा प्रकारे हा पी एन जी तुम्ही ॲड करून पाच पॉईंट दहापर्यंत ह्याची लेंथ वाढून घ्यायची अशा प्रकारे बघू शकताय. नंतर पी एन जीवरती क्लिक करायचे, मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचे, ह्याला अशा प्रकारे वरी अशा प्रकारे सरकावून घ्यायचे, प्रॉपर अशा प्रकारे सेट करून घ्यायचे. नंतर समोरच्या बीटवरती यायचे, म्हणजे पाच पॉईंट दहा सेकंदाच्या बीटवरती येऊन जायचे. इथं आल्याच्यानंतर प्लसवरती जायचे, मीडियममध्ये जायचे. हा एक व्हिडिओ दिलेला आहे पाच सेकंदाचा, हा व्हिडिओ तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. नंतर समोरच्या बीटवरती यायचं, एक्स्ट्रा पार्ट जो आहे वाढून घ्यायचा आहे, प्रॉपर व्हिडिओ अशा प्रकारे सेट होऊन जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ अशा प्रकारे रेडी झालेलाच आहे, बघू शकताय. तर नंतर तुम्ही इथून लोगो जर लावत असेल, लोगो तुम्ही इथून ॲड करू शकताय प्लसवरून. तर लोगो ॲड करून घ्या. नंतर बॅक यायचे, जो काय आपला शेक इफेक्ट प्रोसेस त्यामध्ये येऊन जायचं आहे. आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर अशा प्रकारे इफेक्ट बघायला मिळून जाईल. त्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. बॅक यायचं आहे, व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि जे काय आपला फोटो आहे त्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला जो व्हिडिओ अशा प्रकारे तुम्हाला बघायला मिळून जाईल. व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. आता ह्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरील शेअरवरती क्लिक करायचं आहे, video resolution ten eighty P ठेवायची, खाली एक्सपोर्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर कोणी व्हिडिओला अजून कोणी लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून घ्या. जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.